चूल पेटवली आता आणि सकाळचे वाजले साडेपाच. आता पाणी ठेवते मी. तर आता देवपूजा करून घेते. देवपूजा झाली की मग बाकीची सर्व कामं करायची. साठी मी फुलं घेऊन येते आता मी. आता मी इथं फुलं न्यायला आले देवपूजेसाठी. फुलं तोडून घेते आता. आता पूजेसाठी मी फुलं आणलेत. आता देवाला मग वाहते फुलं. सुगून वर आलाय आणि आता मी तुळशीला पाणी घालून घेते इकडं.
सगळं देवपूजा झाली, सगळं झालं. आता आता आपल्याला करायचं आहे स्वयंपाक. त्यासाठी मी किचन धुवून घेते पहिल्यांदा. किचन वाटा रातभर पाण्याने फिरवून हे सगळं घाण झालेलं असतो, त्याच्यामुळं धुवून घेते आता. इथं चहा ठेवलाय, चहा झाला की मग स्वयंपाकाला सुरुवात करायची. पाणी भरायला लावलंय आणि इथं आपण दूध तापाय ठेवलंय. आता मी दूध तापेस्तपर्यंत इकडं मी शेंगदाणे भाजून घेते. सो फोड लागतो ना तुम्हाला मॅगी?
हा दे की म्हणा.
हो का इकडं
चाकू कुठं आहे ग?
चाकू कुठं ठेवलंय कशी? फुटते का नाही तुला? आणि इकडं मग मी फोड.
चाकू कुठं आहे ती मम्मी? मला एक फोडायचे ग.
हा बघ मला किती पटकन फोडलंय. त्याला भाकर खावं लागते, दूध नाही नुसतं प्यायचं. हे तोंडाने फोड तोपर्यंत.
कुठले?
आधी मला मॅगी करायला मदत करू लागायला लागली. मदत काय नाही मला येतं, पण त्याला लय भूक लागली आहे. भूक लागली का? का मॅगीची भूक लागली?
नाही, मला बी करायचंय.
मॅगीची मी जाऊ का बाहेर? तुम्ही सगळी मॅगी करता मॅगी नको वरती मी
हा बघ चिवडा बनवतो. तुझे टाकायचे का?
चिवडा सारखा झालंय टाकते मी सारखा.
ते टाकायचे. मी टाकतो ना, एक टाकतो ना. आम्ही कच्ची मॅगी खातोय. परत टाकते मी.
आंघोळ झाली, आत्या आले. काय म्हणलं आत्या?
सकाळ सकाळ म्हणलं पंगत बसलेल्या भुका लागल्या काय की म्हणलं.
हा मॅगीसाठी भुका लागली ते का नाही?
देवपूजा बी झाली आयतीच आता काय.
One two three
पोरांना मॅगी वाडा, मॅगी शिजली इथं.
two three four One, two, three, four, five, six, seven.
पाणी आणा पहिलं थोडं ए कालवा बंद करा.
तुझी
पाणी टिपटलं घेतलं का?
आता
ना हां, टिपतलं घेतलं.
नाही, आधी माझी प्लेट आहे पहिले माझी, आमच्या तिघांची.
सगळ्यांना वाढते आजी.
तुम्ही शांत बसा, मी वाढते सगळ्याला मोहर. कोणी सुद्धा मोहर येऊ नका.
मॅगी वाढाय चला इकडं.
चल
बाबाची राधीची मी पहिलं.
बाल्या खाली बस की बाल्या.
माझे नाही, तुझी आहे.
एकच मिनिट तुम्हाला लावते.
तर बसले सगळे जेवायला इकडं मॅगी खायला. आता मला भाजी चिरून देता का?
थांब जरा, यांचं मिटून दे.
पाणी देता का? बरं.
होय.
काय र
तुटलं की गाव.
कैसी हुई कैसी हुई मॅगी?
छान छान.
हाँ
छान झाले, मस्त.
मस्त.
हो.
बरं.
कोणते?
करायची.
बरोबर करू.
बरं बरं, पालकाच्या भाजीची.
आजीला द्यायला काढली होती भाजी, काय नेलीच नाही ती पोराने, आलंच नाही पोरगच आलं नाही इकडे, पिशवी भरून ठेवली तर करू आता नीट.
नेली नाही, आलाच नाही गणू न्यायला. जाऊ दे, आपण करू आता.
मग आता काय करावं?
आजी मला
आणली बघा वेळे. वेळेनं चांगलं येते पटापटा.
हम्म मला नाही सुरीनं जमत. शिळा वरडा लागला, त्यांना गहू ठेवायचं राहिला ते.
शेळ्या वाडा भाजी ति चिरून देऊन जावा मला.
हम्म, मग काय तर गहू ठेवते.
आणि परत माळाच्या देवीला पण जावा तुम्ही.
चपात्या लाटू लागायच्या.
नाही लाटते मी, करते मी तोपर्यंत चपात्या होत तुम्ही येत चाल.
बरं बरोबर.
परत आपल्याला रानात जायचं नाही का?
हे जत्रा आहे की आज संग यायची.
हम्म. परत दुपारनं सण करायचा अजून.
पायात पायात अडकते ती, घालत नाही ती लवकर माळावर.
आजी आया मत आया एक मत.
हं. आ? आव
पालकाची भाजी चिरून घेतली आणि ते आपण शिजत टाकली आता इथं.
लागलंय.
चिरून धुवून घेतली सगळी स्वच्छ आणि आता शिजायला ठेवली.
अरे सगळी बाबाच्या
तोपर्यंत इकडं मिरचीची देठं काढून घेते आणि लसूण सोलून घेते.
आई.
पालकाची भाजी झाली आपली आता.
नाही केलं पाहिजे का बाहेर दिसल्या लगेच झाकून ठेवलं.
आणि <coughs> चपाती लाटून द्यायला लागले ते आता. आता जेवणात ती झाली ती साडे दहा वाजले ते. आता आम्ही चाललो आहे. कालचं राहिलेलं गिनीगोल पण खुरपायचं आहे आणि भुईमुगाचं ते अर्धा सारं राहिलं ते पण खुरपून घ्यायचं आहे. आधी पहिल्यांदा जनावरांना वैरण टाकायची, म्हणजे शेळ्यांना वैरण टाकायची आधी. इकडं गुरं पान दावाय चालू आहे ती. मुलं खेळतात सावलीला.
इथं आत्यानी वाटेच्या कडेला जी बेटेड आहे ती ती काढायला सुरुवात केली. गिनी गिनीगोल आहे तसलं. तर इथं अर्ध्यात आलं ते सारं आणि आता दोन वाजले ते, तीन चार वाजेपर्यंत खुरपायचं. परत चार वाजता होळी साजरी करायची आम्हाला. त्याच्यामुळे थोडंच राहिलं खुरपायचं, थोडं खुरपून घ्यायचं आणि मग घरी जायचं आहे. आता गेले त्या मुलांना जेवायला वाढायला. चला खुरपून घेऊया आता. झालं होतं तेवढं सगळं. आणि आता गवत बाहेर पडले, ते गवत गोळा करून घेते आता मी. थोडंसं गोळा करून ठेवलं इथं ढिगाऱ्यावर. आता बाकीचं राहिलं सगळं गोळा करून घेते.
त्याच्याकडचं राहिलंय बघ थोडं, हे केलंय सगळं. हे दो- एक जण टाकाय दोन तीन पुलसर, एक जण आणा तिकडून तेवढं थोडं.
न्यायचं गोळा करून शाळेला.
बरं बरं,
आणि चला हे गवत घ्या, गवत नाश करू नका, श्रद्धा आहे ती खातेली.
होय होय,
बेड घ्यायची.
ते बेडगं घ्या तेवढं.
तिथं राहिलं बघ एक काढा.
कुठे?
बाकी करायचं बघ. हम्म,
पौर्णिमा आज देवीपाशी पंगत आहे, त्यामुळं नाणी सांगायला लागल्या भाकरी करायच्या.
करायला लागल्यावर हाक मारा. बरोबर.
करायला लागल्या हाक मारा इथं.
हा, तर आम्ही घरी जातो, जेवण करतो, राडा काढतो, डाळ घालते याची.
डाळ डाळ थोडी घेतली होते.
उद्या आपल्याला आंबील असते, आपल्या पुरणपोळीचा निवद भरपूर स्वयंपाक करायचा. आज आता आपल्या देवापाशी पंगत आहे.
देवीपाशी.
हा, तिथं जेवायला जायचंय. मग हे देवाला निवदासाठी करायचे.
होळीसाठी.
हम्म, होळीला देवाला करायचे, कारण उद्या आपल्याला आंबील आहे देवाची, मग करायचे भरपूर पोळ्या.
हां. आंब आंबेल्या देवाची. डाळ आहे का त्याकडे?
हम्म, घरचे.
रानात ना आत्ता चालू आहे आणि होळीची हळूहळू तयारी करायला लागले ती आत्या. आता आम्ही लागलो स्वयंपाकाला इकडं. तर आता स्वयंपाक करून घ्यायचा आहे आता इकडं. कुकरमध्ये डाळ शिजत घातली आणि इकडं चालू आहे पीठ मळायला. इकडं चालू आहे होळीची तयारी.
लय भारी जमते दादा तुला.
एवढं वेळोणी निघले, येळवणीची आमटी करायची आता.
नुसतं मला तिथं उभा राहा, नुसतं मोबाईल धर, मी वरून आवाज भरते तुला.
मग आमटी करस तर इकडं भजीचं पीठ मळून घेतलं आता मी, भजी करून घेते तोपर्यंत. तर आता मी स्वयंपाक करायला लागली.
राहू दे, राहिली भांडी जा.
इकडं पहिल्यांदा तेल गरम करायला ठेवते कढईमध्ये.
जा, हे आण जा.
तेल गरम करून झालं मग कुरडे भातुडी आणि पापड थोडेसे तळून घेते आणि नंतर मग भजी तळायचे.
ग्रीन कलरची पाटी आण जा बाहेर जा. करते भांडी.
भात लावलाय आणि आता इकडं माझ्या कोरड्या आणि पापडी तळायला चालू आहे. कोरडी पापडी तळून झाली आता. आता भजी सोडून घेते तेलामध्ये तेल.
मोठं कर दोन वात आणि त्याच्यावर सगळं भर.
बेन कुठे गेला अजून?
हा
बेन कुठं लागलं?
असं.
काय का होतं खाली?
नारळ फोडायचा कशाला? होळीला असतो का?
होळीचा होळीत असतो ना, होळीत असतो आतमध्ये.
फोडायचा.
तर आता इकडं आमच्या दोघींचा मिळून स्वयंपाक चालू आहे. एक जण वर्षा करते पोळ्या आणि मी वरती कोरडी भातवडी, आमटी, भात असं दोघीजण मिळून केला म्हणजे पटकन होतो स्वयंपाक.
आण लवकर.
चला तर मग करतो आता आम्ही स्वयंपाक. स्वयंपाक झाला की आपल्याला होळीची पूजा करायची.
तुला तास झाला का मारते बेन हुडकून दे म्हणून.
कुठे मला तर माहितच नाही. देतो देतो.
देतो देतो, तास झालं. देतो देतो. काय ठेवलं बेल रॅकच्या खाली असतं बेल कुठं?
पडलं काय त्याला मग.
काय पडलंय आणि काय?
इकडं येळवण्याची आमटी झाली आणि इकडं चालू आहे नैवेद्य लाटायला. होळी करून केली म्हणजे. तर आता इथं मी रांगोळी काढून घेते आता.
कुठलं?
हां,
आई आता रांगोळी काढायला लागली होली सोबत, होली होलीच्या कडनी कळलंय.
रांगोळी काढून झाली. इकडं बाबा पंचफळ आण र, रांगोळीवर हळदी कुंकू टाका. ओके, ठेवून येत जा. धर पंचफळं घेऊन ये, हळूच घेऊन ये. असं आणलंय ना कोणीतरी, दे राधा. धर त्याच्यावर हळदी कुंकू टाक, थोडं थोडं टाक.
मी टाकू
हां हा, रांगोळीवर टाकायचं थोडं थोडं.
असं टाकायचं ना.
सहा वाजले, त्या गुरं पण बांधायचे ते, पण आधी आत्यांना बोलून आणते. होळी होळीची पूजा करायची अजून अजून आम्हाला. तर आत्या इकडे पाठीमागं आले त्या. आज पौर्णिमा असल्यामुळं इकडं पंगत आहे पौर्णिमेला. जर त्या पौर्णिमेला आम्ही आरती करतो. तर बघूया काय करते ते. ते का देवीकड देवीकडं तर दिसत नाही तिकडं. इकडं नाणीच्यात आले तर वाटतं.
इकडं तर चुली पेटवले येते भाकरी करायला. भाकरी पंक्तीमध्ये भाकरी येत्या आणि बाजार आमटी. तर चुली पेटवून घेतली. आत्या विचारते आहेत का अश्विनी, आत्या आहेत का आमच्या? हा माळावर माळावर गेले ते एकटेच गेले तर कोण कोण गेले? कोण काय गेले?
फुलं आणायला गेलती का ना.
गेलता वय. बघ इथं ताट तयार झाले, नैवेद्य नैवेद्य दाखवायचं.
चल एक रुपया असला तर घ्या ग पुरे ना,
हा हाय हाय आणायला लागले.
रुपया असला एक टाकायला.
माझं संपली
धरा
तांब्या खाली ठेवा ती.
तो.
करा पूजा, करा पूजा.
चला की रे पोरांनो.
काय हळदी कुंकू व्हायला आधी
रुपया खोबऱ्याची वाटी, हां खोबऱ्याची वाटी आणि एक रुपया टाकायचा होळीमध्ये.
पैसे का होळीत
हां परत पान सुपारीचा इडा ठेवायचा होळीच्या मोहरा असा इथं, त्यात तांदूळ टाकायचा
तांदूळ.
आणि नैवेद्य दावायचा, पण असा दावायचा होळीचा नैवेद्य, पाणी ववळायचं. द्या ना इकडं नारळ, चल नारळ फोडायचा आणि मग परत त्याला हे करायचं.
हे नारळ द्या आजीला. आणला होता नारळ.
आणलंय की नाही हातात रडू नको, इथं असं धरायचं असं.
द्या हळदी कुंकू लावून द्या, हळदी कुंकू लावून द्या त्याला.
हां देते की.
हाय टोपी.
सावकाश सावकाश खाली बस की आपा.
काय म्हणली होती ती पोरगी?
घे तुझ्या हाताला आणि पी
मला
टाकले हातात, उजव्या हातात की उजव्या हातात.
पी, घे लवकर घे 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 घे. राधे ये पाणी प्यायला, चल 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 चल. असं
आदो खाली बसून हे कर, पूजा कर होळीची, खाली बस. हा सांगते मी हळदी कुंकू. हा बस खाली. हा बस.
तर आणि असं दोघं जण एका मागे एक जाऊन पाच येडं घाला पाणी होतं होळीला.
हा पाण्याचं पूजा करा आणि तांब्यात पा तांबे घ्या आणि पाच येड मारा.
उरका पाटा पाटा पाटा, हात लावू नका. उरक उरक भाकरी करा जायचं, उरक पाट दिसली मला.
हा बस, दोघ जण उठा आता, तांबे घ्या ती. हा इकडनं इकडनं उजवं उजवं इकडनं. हा थोडं थोडं पाणी वतत जायचं.
पंच पायात वाचाल ताटात. अरे जरा लांब न व्हा की.
हा वत वत, लांब ना लांब ना. गावाकडे प्रथा ही होळीच्या कडनं बोंबलते ती.
कशामुळे बोलते तेव्हा ते?
का आता त्याचं महत्व मला माहिती नाही, पण आज दिवस आहे, आज कोणी काय म्हणत नाही.
अरे अरे बोंबलला तर किती हाणते ना पोरांना.
हा, कारण रोज कसा जातो रे कर की.
ते मग म्हणला मी जाणार नाही.
बाल्या बाल्या चल.
झाली आपली होळीची पूजा.
पोळण सरक. होळीची पूजा झाली आता आणि आता गेल्या तिकडे भाकरी करायला. आता गुरं पाणी दावून घेते मी. दिवस मावून गेलाय आणि गुरं दावणीला बांधले ते आपले पाणी लावून. आता त्यांना वैरण टाकून घेते.
आणि का पेत नाही का पाणी?
आ
पाणी का पेत नाही?
पेत आहे, थोड्या वेळाने पेत आहे. इकडं चालू आहे बाजार आमटी करायला आणि आत्या आणि दुसऱ्या ताई करतात आहे.
हर्षू लाग मार हर्षू.
यांची पंगत आहेत का त्या ताई कर. आज देवीपाशी पंगत आहे, तर पंगत आरती ती झाली, लाईट नव्हती त्याच्यामुळं. तर प्रसादासाठी ज्वारीची भाकर आहे, इथं भात आहे, जिलेबी आणि इथं आपली बाजार आमटी. तर सर्वजण या जेवायला. राधा, कशी झाली भाजी?
चांगले जाईल.
हा, चांगली झाली. तुला आवडली? इथं बसली लहानांची पंगत, बापू बसला जेवायला.